कोण येत आहे तुम्हाला पुढे दाखवते, व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याकडे कोण आले आज घरी. हाय, लेट पण टायमिंगलाच गेली आहे.
लाईट गेली.
गेली अहो, आत्ताच गेली. तुझी पर्स मला.
हो म्हण की.
हो बोलते, तुम्ही बोलते का नाही? बोलत जा की जरा.
बोलते की.
पोरी शांत येते बघा तुमच्या, है ना?
बोलायला लागली म्हणजे लयच. हा.
शांत स्वभाव आहे. तर तिला दे ना दीदीला गाडी. दिवसभर गाडीला हात लावला नाही आणि तिनं हात लावलेला कसा बसलाय बघा.
हा, मग तसंच आहे ते.
पाठीमागं बसतो, तिला बसू दे दीदीला, बसू दे की.
हं. हं.
हं? लई दादा समोरतलं बसू देत नाही.
तेवढ्या बाबतीत लय पोरांचं असतंय. बस की. अनु पाणी पाहिजे का?
पाप्याच छान आहे का पाणी? अजून पी, अजून एक घोट पी. दम लागला असेल की चलून चलून. सावकाश सावकाश बस. छान आहे का? गोड आहे का?
अमृता आलेली कामानिमित्त माझ्याकडं, तर तिच्या अनुश्री, तनुश्री, हर्षू या तिन्ही मुली आल्या होत्या, तर त्यांच्यासाठी मी चहा ठेवला. आणि मी थोड्या वेळातच ना आहो आले की आम्ही सांगोलच्या यात्रेमध्ये जाणार आहोत. तर तिच्यासोबत मस्त अशा तासभर गप्पा मारल्या, चहा पाणी केलं. अनुला, तनुला सगळ्यांना चहा दूध दिलं, लाडूनही दूध पिला. आधीमधी कधी येत नाही अमृता, जवळच राहते, पण काही काम असलं तरच आमची भेट होते बरं का. आणि मस्त आपल्या घरच्या दुधाचा छान घट्टसर मी चहा बनवला. माझ्याकडे चहा जास्त बनत नाही, कोण आलं गेलं तर तेवढा चहा असतो आपल्याकडं. आणि मी तुम्हाला सांगते, आज मी पाचच्या अगोदर सगळी कामं करून घेतली आहे, कारण की जायचं आहे यात्रेमध्ये. आणि आम्ही गप्पा मारत बसलो तोपर्यंत आहो सुद्धा आले. आणि ऑलरेडी आमचं सगळं आवरलंच होतं, फक्त समर्थ ट्युशनमधून घ्यायचा होता. समर्थला ट्युशनमधून आहो घेऊन येणार आहेत, तोपर्यंत आमचं चहा पाणी गप्पा जे काही काम होतं ते आम्ही उरकून घेतलं. आणि इथं मी आता लाडू आणि अनुला चहा दूध मिक्स करून देत होते. जास्त गरम नाही केलं, कारण लहान मुलं आहेत, त्यांना पिता येणार नाही म्हणून. तर घरून अनुच्या पप्पाचा कॉल आला की या लवकर, तर ती सुद्धा आज यात्रेतच जाणार आहे, आम्ही सुद्धा यात्रेत. आणि मग अनुला बाय केलं आणि त्यानंतर
भरलेली आहे. तर सुरुवात झाली यात्रेला. तसं तर रविवारी रथसप्तमीला फुलं असते, पण आता आम्ही निघालोय. तर चला यात्रा फिरून येऊया थोडीशी. आवरलं का हो?
सगळेच फिरले थोडे.
द्या की मग खरेदीला पैसे. करण्यात पावणे आठ वाजलेच आम्हाला. तर चला निघूया, तासभर फिरून येऊया. चलो, पोरं तर जाम खुश आहेत यात्रेला जाण्यासाठी. पप्पाची किती वाट बघत होते.
यात्रेमध्ये आम्ही पोहोचलो आणि तिथं एका साईडला गाडी लावून घेतली आणि सगळ्यात अगोदर ना हे दुकान लागलं आम्हाला आणि इतके सुंदर तिथे खेळणी होते आणि समर्थचं लक्ष गेलं बैलाकडे.
आम्ही आलोय आता यात्रेमध्ये.
पप्पा मला बैल घ्यायचे, तर पप्पा म्हटले घेऊया आपण येते वेळेस. आणि आज नाही अशी गर्दी नव्हती इतकी, कारण आणखीन मेन यात्रा तर रविवारी भरणार आहे, पण आम्हाला दोन दिवस गावाकडे जायचं आहे, त्यामुळे म्हणलं चला आज शुक्रवारीच आपण फिरून घेऊया. आणि शुक्रवारी संध्याकाळीच मग आम्ही मस्त यात्रेमध्ये गेलो आणि लाडू खूप एन्जॉय करत होता, कारण त्याला आता समजायला लागले. गेल्या वर्षी त्याला यात्रा समजत नव्हती आणि त्याच्या गेल्या वर्षी तर तो खूप छोटा होता, आडवाच होता. आणि आहुनला सुद्धा यात्रा फिरायला खरंच खूप आवडते आणि पूर्ण सुटसुटीत होतं. गेल्या वर्षी भरपूर अशी यात्रा आम्ही दररोज फिरत होते तीन चार दिवस, पण यावर्षी काय तेवढं एवढं शक्य नाही. पण इतकी सुंदर दिसत होती ना लांबून यात्रा आणि खरंच यात्रा फिरायचा आनंद हा संध्याकाळीच इतका छान वाटतो ना. मैत्रिणी हे सगळं असायला पाहिजे, मग तर खूप एन्जॉय करायला भेटतं. आणि मग एक दोन खेळणीमध्ये समर्थाला बसायचं होतं, पण हे पाळणे हे म्हणत होते आहो बस, तुला किती वेळा बसायचे तितक्या वेळा बस, कारण त्यांना माहिती आहे की मी खूप डरपोक आहे, असल्या याच्यामध्ये तर मी कधी बसले नाही आणि बसू पण शकत नाही आणि मला आवडत पण नाही बरं का. माझ्या आयुष्यात कधीच मी असल्या पाळण्यात झोक्यात कुठंच बसलेली नाही. फक्त यात्रा फिरायची आणि बाहेर तेही लग्नानंतर खूप फिरायला भेटते. बुध बंगल्यात तरी जा कमीत कमी आहो म्हणत होते मला. <laughs> तर त्यांचं चिडवणं हे मला चालूच होतं. आणि पूर्ण खेळणी बऱ्यापैकी रिकाम्याच फिरत होत्या. त्यानंतर मग ह्या घोड्यावरती समर्थला बसवलं आणि त्याचा हा पहिलाच अनुभव होता, पहिलं कधी तो बसलेला नव्हता. आणि एकदम पाठीमागल्या साईडला होतं ही आणि गर्दीसुद्धा नव्हती. एकट्यासाठीच त्यांनी पन्नास रुपये फीस होती इथं, पण त्याने इतका वेळ फिरवलं ना, समर्थ मन भरून इथं खेळून घेतला. लाडूला नाही बसवलं कारण धरून बसावं लागत होतं आणि ते त्याला जमणार नव्हतं. हे बघा किती सुंदर लाडू आणि पप्पा पलीकडल्या साईडला थांबलेच होते बघत, मस्त एन्जॉय करत होता समर्थ. खूप खुश झाला. थोड्या वेळानंतर तो डायरेक्ट डान्सच करायला लागला, इतका तो हॅप्पी झालेला होता. आणि काय असतं मेन यात्रा म्हणजे मुलांना थोडाफार खाऊ, खेळणे आणि हे असं काहीतरी खेळायला भेटतं ना. आणि मुलांसाठीच खास तर यात्रेसाठी गेलेलो होतो आम्ही. समर्थ खूप सहा महिन्यापासून सांगोलची यात्रा सांगोलची यात्रा वाट बघत होता. जर त्या वर्षी सेमच असतं, दररोज सेमच असतं चार पाच दिवस, पण मुलांना इतकं एन्जॉय करायला भेटतं. आणि त्याच्या क्लासमधले मित्रसुद्धा त्याला भेटत होते आत बाहेर जाताना. परत आमचे पाहुणे मंडळीसुद्धा आम्हाला तिथं भेटली, काही सबस्क्रायबरसुद्धा भेटले, पण कसं ते ग्रुपमध्ये भरपूर होते त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नाही, पण छान वाटलं भेटून. हे बघा पन्नास रुपयेमध्ये जवळजवळ त्यांनी पन्नास साठ राऊंड तरी समर्थचे इथं मारले आणि इथं फुल पैसा वसूल झाल्यासारखं वाटलं मला, छान झालं. समर्थ सुरुवातीचे चार पाच राऊंड शांतच होता, पण जसं जसं त्याला छान वाटायला लागलं ना, खूप एन्जॉय केलं त्यांनी. टुकडुक टुकडुक घोडा असं ते म्हणत होता, खूप छान. इतका गर्द होता ना, आणि ह्या खेळणीचा पण खूप मोठा आवाज येत होता, म्हणजे खाली मोटर ते लागलेली होती ना, त्यामुळं आहो म्हणत होते तू यामध्ये बस ना, किती सुंदर दिसतंय ना हे, फक्त मला लांबून बघायलाच आवडतं. हे बघा कसलं गरागरा फिरत होतं आणि बऱ्यापैकी ती रिकामं होतं आणि त्यात बसलेली पोरं पोरी इतके चिरकत होते ना भयंकर, ते बघूनच माझी तर छाती धडधडत होती. त्यानंतर हे बघा ट्रेन वगैरे सगळ्या खेळण्या रिकाम्याच होत्या, कारण तेवढी जाम यात्रा आणखीन भरलेलीच नाही. आता शनिवार रविवारी खूप भरेल बघा ही यात्रा, कारण सुट्टी असते. आणि मग पप्पांनी दोघाला परत पाहिजे ती खेळणी घेऊन दिलेली. परत ह्या गाडीमध्ये मग दोघाला बसवलं. लाडू सुरुवातीला बसला, इथं गणोले आहे, मला यात बसायचंय मला यात बसायचंय, मग त्याला बसवलं. दोन तीन राऊंड मारल्यानंतर चांगला रडायला लागला तो सुद्धा. मग पप्पांनी त्याला काढून घेतलं, परत समजावलं आणि परत बसलं. हे बघा खूप असं छान एन्जॉय करत होते. मुलांसाठीच यात्रा मला तर जायचं होतं यात्रेमध्ये. आणि पप्पा त्याला समजावत होते की कसं खेळायचं कसं बसायचं त्यामध्ये. आणि झालं आमचं खेळून वगैरे. आणि मी समर्थाचा हात धरून आणि आहो लाडूचा हात धरून असं आम्ही पूर्ण यात्रा फिरली. थोडीशी खरेदीसुद्धा केली, जास्त काही नाही. तर हे बघा दोघांसाठी ज्या पाहिजे होतं ते खेळणी, त्याच्यासाठी लुडो आणि सापशिडी पाहिजे होती तो घेतला त्यांनी. आणि याला गाड्याचा सेट पाहिजे होता. त्यानंतर इथं थोडंसं मी बघत होती की वस्तू कशा आहेत, आपण ऑनलाईन पण बघतो ऑफलाईन पण, मला रेट वगैरे चेक करायचे होत्या क्वालिटी, तर ते इथं बघितलं. त्यानंतर आम्ही इथं दुकानामध्ये आलो आहे का. तसं तर आम्ही घरून जेवण करून आलो होतो, पण बाहेर यात्रा म्हणले की मुलांना काहीतरी खायचंच असतं. मग पाणीपुरी आणि <laughs> भेळ, तर आमच्या दोघांचं इथं काहीतरी चाललं होतं, पण बाहेर गाणंसुद्धा चालू होतं, त्यामुळे इथे रिअल व्हॉइस मी तुम्हाला नाही ऐकवू शकत. हे बघा लाडू आणि समर्थासाठी भेळ आणि आमच्या दोघांसाठी आम्ही पाणीपुरी, म्हणजे चौघासाठी चार प्लेट आम्ही मागवले होते. आमची पाहुणे मंडळीसुद्धा आमच्या बाजूच्याच टेबलवरती बसले, त्यांनीही थोडंफार खाऊन घेतलं.
यात्रा झाली फिरून. आता एका मैत्रिणीचा हळदी कुंकू आहे उद्या. मी चालले सकाळी लवकर गावाकडे, त्यामुळे ती म्हणली की आत्ताच या. तर आता तिच्याकडे चाललोय वैशालीकडे हळदी कुंकू घेऊन, मग जायचं आपल्या घरी. सकाळी तर लवकर उठून आपणाला जायचं आहे. ए थांब, पुढे जाऊ नको.
बंद करूया का मग तेजू?
काय खायला काय देता रे याला?
चपाती, दूध.
होय, किती दिवसाचे आहेत?
दोन महिने दोन महिने झाले.
होय, नाव काय ठेवलेत?
बिंगोरोली.
बिंदुरोली नाव क्यूट ठेवलेत की लय. ते सोडून जाऊ का दोघाला पण इथं? लागले खेळायला मस्त, लागले मस्त खेळायला.
आहे ना, आमची संक्रांतच झाली नाही अजून, त्यामुळं मी करणार आहे सोमवारी. फोन करते आल्यावर या वर मी का ब्लाऊज लावतो.
मी सगळ्यांनाच लावते ज्यांनी लावेल त्यांनी.
अरे जाता जाता बसल्या. सोड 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 सोड. दोन ड्रेस पाठवते. कुणाची
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोडच बोलतोय आम्ही.
आधी माझी आधी, तुझी आधी.
धरा.
काय ती होतं रे तू बाबा.
पदर. ठीक आहे. ती बाया पहिल्या साडी घालायच्या.
हा,
चला.
भारी दिले जेवायला.
होय मी.
जय करा, तिळगुळ घेऊन जय.
अगो बाई, इधर हातात धर. थांब, आज करते, पडेल तुझ्या ह्याची.
लय लय होईल त्याला.
दे.
जय जय कर.
त्याला लावलं टिकाला, टिका लावलाय त्याला.
होय, थांब मग.
हा, त्याला टिकेची लय हौस आहे. सूर्योदयला गेलो, आमच्या सगळ्या बायकांना.
दरे गणपती.
सम्राट बघ सम्राट. हम्म.
आता बाप राहील मग.
साडे दहा वाजले.
तुमचं काढू नको.
आमची यात्रा झाली.
गावाकडे घेऊन जायचंय.
खोलू नका, लय पसारा होतोय.
ही कडवे बरा. ही उद्या गावाकडे गेलं.